या मालिकेच्या 14 नोव्हेंबरच्या भागामध्ये भूमी आता नोकरीच्या पहिल्या दिवसासाठी निघालेली असते आणि त्यासाठी भूमी आता देवाचा आशीर्वाद घेते. देवाचा आशीर्वाद घेऊन झाल्यावरती ती माधवरावांच्या पाया पडते आणि बाबा आशीर्वाद द्या, नोकरीचा पहिला दिवस आहे. यावरती माधवराव म्हणतात, बाळा तुला नोकरीमध्ये यश मिळू दे आणि तुझं छान सगळं करिअर सुरू होऊ दे, पण एक काम कर, या सगळ्यामध्ये तू आधी आकाशरावांना फोन लाव बरं. आकाशरावांना फोन लावून त्यांना आता तू या सगळ्यामध्ये नोकरीला चाललेली आहेस किंवा नोकरीला लागलेली आहेस हे सांग, त्यांना कळवणं महत्त्वाचं आहे. यावरती भूमी म्हणते, हो बाबा, मी बाहेर पडायच्या आधी आकाशला कॉल करते. तोपर्यंत इकडे आता आकाश कार चालवत असतो आणि त्याला जे नीलांबरी बोलली ते सतत आठवत असतं की या सगळ्यामध्ये भूमी नोकरीला चालले म्हणजे आता घरामध्ये इतका ताण आहे, पण आता गरोदरपणाच्या अवस्थेमध्ये भूमीला नोकरी करावी लागते आणि तिने इतकं हे केलं तुम्हाला परक की तुम्हाला या सगळ्यामध्ये आता मात्र की तिच्याशी तुम्हाला सांगावंसं पण वाटलं नाही तिला, असं सगळं त्याला आठवतं आणि त्याला आता खूप अस्वस्थ होत असतं. भूमी कशी अशी वागू शकते असा तो विचार करत असतो. आता हेच चालू असताना नेमका भूमीचा कॉल येतो. मग आता इकडे कारच्या ब्लूटूथवरती आकाश तो फोन चालू करतो. फोन चालू केल्यावरती इकडे भूमी सांगायला लागते, आकाश. यावरती आकाश तोफच डागायला सुरुवात करतो. भूमी, तुला मला काहीही गोष्टी सांगाव्याशा वाटतच नाहीत का? तू मला इतकं परकं करून टाकलंस का? यावरती भूमी म्हणते, आकाश ऐक ना. यावरती आकाश म्हणतो, काय ऐकू? तू नोकरी करायला जाणार आहेस, तू जॉब शोधती आहेस, तुला जॉब मिळालाय आणि तू मला सांगावंसं किंवा मला विचारावंसं सुद्धा वाटलं नाही. भूमी सांगते, तेच सांगायला मी तुला आता कॉल केला होता. यावरती आकाश म्हणतो, आत्ता? आणि मुळातच तुला नोकरी करण्याची काय गरज आहे? यावरती आता इकडे भूमी सांगते, मला माझ्या हिमतीवरती उभं राहायचं आहे, मला माझ्या बाळाला माझ्या हिमतीवरती उभं करायचं आहे आणि त्यासाठी मला जॉब करायचा आहे. यावरती आकाश म्हणतो, अजिबात नाही. हे बघ, एकतर तू न प्रेग्नंट आहेस, या सगळ्यामध्ये तुला आता दगदग धावपळ करून चालणार नाहीये आणि त्यातच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यामध्ये तू महाजनांची सून आहेस, आकाश महाजन याची बायको आहेस. आकाश महाजनच्या बायकोने या सगळ्यामध्ये नोकरी केली तर महाजनांची काय किंमत राहील? तुला तशी ही आमची काही किंमतच नाहीये ना भूमी. भूमी म्हणते, आकाश असा काही प्रश्न नाहीये आणि एक गोष्ट लक्षात ठेव, किंमत वगैरे काही नाही, मला सगळी किंमत आहे. हा माझ्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे आणि माझ्या अस्तित्वाची लढाई आहे आणि ही मी लढणार. यावरती आकाश म्हणतो, हे बघ, तू कुठेही जॉबला जायचं नाहीयेस आणि जॉब करायचा नाहीस. भूमी आकाशला ठाम नकार देते, काहीही झालं तरी मी हा जॉब करणार आणि मी या जॉबसाठी जाणार, तू मला अडवू शकत नाहीस.
असं म्हणत भूमी आकाशला ठामपणे नकार देते की काहीही झालं तरी मी जॉब करणार म्हणजे करणारच. आकाश चिडतो, फोन कट करतो. भूमी काही पुढे बोलते ते ऐकूनच घेत नाही आणि फोन कट केल्यावरती भूमीला खूप वाईट वाटतं. तोपर्यंत माधवराव म्हणतात, काय झालं भूमी? भूमी म्हणते, बघितलंच बाबा, तुम्ही मला म्हटलात त्याला कॉल कर म्हणून मी त्याला कॉल केला होता. कॉल केल्यावरती तो माझं म्हणणं काही ऐकून घ्यायला तयार नाहीये. त्याला ऑलरेडी समजलेलं आहे की मी नोकरी करते आणि त्याला हे मान्य नाहीये, मला नोकरी सोडायला सांगतोय. यावरती माधवराव म्हणतात, बाळा तू शांत हो बरं, तू या सगळ्यामध्ये आता मात्र त्यांच्याशी पुन्हा बोलून घे. असं म्हटल्यावरती भूमी पुन्हा त्याला फोन लावते, पण आकाशचा फोन काही लागत नाही. तेवढ्यात तिला मानसीचा कॉल येतो. त्यावरती भूमी म्हणते, बोल ग मनू. मानसी म्हणते, ताई तुला मी किती वेळा कॉल करण्याचा प्रयत्न करते, तुझा कॉल लागत नाहीये आणि आत्ता तुझा कॉल लागलाय, तर या सगळ्यामध्ये तुझा कॉल बिझी येत होता. यावरती मानसी म्हणते, का ग तू फोन माझा उचलत नाहीस? भूमी म्हणते, ताई सांग ना काय झालंय? यावरती मानसी सांगते, मी तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगण्यासाठी कॉल केला होता. यावरती भूमी म्हणते, बोल. मग मानसीने जे काही रागिणीची कारस्थानं स्वतःच्या कानाने ऐकलेली असतात ती सगळी कारस्थानं मानसी सांगायला लागते. मानसी सांगते की मी पौर्णिमा, अभिजित आणि आता इकडे रागिणी आत्या यांना तिघांनाही पाहिलेलं होतं. तिघेही जण या सगळ्यामध्ये कारस्थानं करत होते की भूमीच्या आयुष्यात ठिकठिकाणी आता बॉम्ब पेरून ठेवलेले आहेत, एक एक करत सगळे बॉम्ब फुटणार आहेत. ताई मला या गोष्टीची चिंता वाटते की या सगळ्यामध्ये काहीतरी अनर्थ घडणार आहे. मी त्यांचं सगळं म्हणणं ऐकलंय, पण नक्की काय करणार आहेत, नक्की कुठे काय त्यांचं कारस्थान आहे हे मला काही कळलं नाही. त्यामुळे तू जरा अलर्ट राहा, या सगळ्यामध्ये ते काहीही करू शकतात. आता भूमीला जरा संशयच येतो, नक्की काय घडलेलं आहे, आकाशने डोक्यात राग घालून घेतलेला आहे आणि या सगळ्यामध्ये त्याची कॉन्फरन्स आहे. भूमी विचार करते की नाही, काहीही झालं तरी मला या सगळ्यामध्ये आता मात्र आकाशच्या मदतीला धावून जायला पाहिजे. भूमीच्या एक सिक्स सेन्सने तिला आता आकाशसाठी धावून जायला पाहिजे हे कुठेतरी समजलेलं असतं आणि भूमी या सगळ्यामध्ये आकाशसाठी धावून जायला तयार होते. तोपर्यंत इकडे आता आकाश खूप चिडलेला असतो. अभिजित त्याला म्हणतो, आकाश अरे सावकाश सावकाश. त्यावरती आकाश म्हणतो, काय सावकाश, आता मी अशा परिस्थितीमध्ये जाऊन तिकडे कॉन्फरन्स देणार आहे का? कशी वागते भूमी, तिला माझं काही पडलेलंच नाहीये, मी काय बोलतोय तिला समजलेलंच नाहीये आणि या सगळ्यामध्ये मला खूप राग आलेला आहे. यावरती अभिजित म्हणतो, अरे तिला तुझी किंमत असती तर कशाला पाहिजे होतं. यावरती आकाश म्हणतो, नाही या अवस्थेमध्ये मी कॉन्फरन्स नाही देऊ शकत रे अभिजित. यावरती अभिजित म्हणतो, हे बघ कॉन्फरन्स तर तुलाच द्यायला लागणार आहेत, वेगवेगळे बिझनेस टायकोन तिकडे येणार आहेत, अख्ख्या जगातली माणसं तिकडे असणार आहेत आणि यावेळेला तू अशी जर का माघार घेतलीस तर मात्र हे खूप कठीण जाईल आणि त्यामुळे आकाश तुला ही बिझनेस डील फायनल करायला पाहिजे. आकाश म्हणतो, कशी करू, मी खूप टेन्शनमध्ये आहे, या सगळ्यामध्ये भूमी माझ्यासोबत जे काही वागते ना मला ते सहनच होत नाहीये, काय करू कसं करू असं म्हणत आकाश खूप अस्वस्थ असतो. यावरती इकडे आता अभिजित म्हणतो, तू काळजी करू नकोस, माझ्याकडे या सगळ्यावरती एक रामबाण उपाय आहे. यावरती आकाश म्हणतो काय? मग आता अभिजित एका बारमध्ये ती गाडी वळवतो आणि आता आकाशला तिकडे घेऊन जातो. आकाश तिकडे येतो खरा, पण अभिजित मी काही हे पिणार नाहीये, मला आता कॉन्फरन्समध्ये जायचं आहे आणि त्या कॉन्फरन्समध्ये मीटिंग अटेंड करायची आहे, मला ती पूर्ण कॉन्फरन्स अटेंड करायची आहे, मी नाही हे करू शकत. अभिजित म्हणतो असं काय करतोयस, अरे त्यासाठी तुला कॉन्फिडन्स हवे आणि तो कॉन्फिडन्स कुठून येणार आहे, तोच कॉन्फिडन्स तुला इथून येईल. एक गोष्ट लक्षात ठेव, भूमीने केलेल्या या ज्या हे आहेत ना, तुला त्रास देण्याचा प्रयत्न केलाय, या सगळ्यामध्ये हा त्रास जर का तुला मिटवायचा असेल तर या सगळ्यामध्ये तुला हे करावंच लागेल. हे केल्याशिवाय तुला बळ येणार नाही. आणि तुला माहिती आहे ना, कॉकटेल मॉकटेल पार्टी असतात ते, त्या पार्टीमध्ये काय असतं, बिझनेस डीलच होतात ना, फक्त लोक लाईटली असं हे पिऊन येतात आणि बिझनेस डील करतात. तेच तुला करायचं आहे, तुला फार काही वेगळं करायचं नाही आहे, त्यामुळे तू चिंता करू नकोस, मी आहे ना आणि तुझ्यासोबत, असं म्हणत वाट लावायला मी बसलोयच असं त्याला आता हे सांगत तो आकाशला जबरदस्ती प्यायला लावतो. तरी आकाश हो नाही हो नाही करत असतो, पण तरीसुद्धा एका मोहाच्या क्षणी आकाशसुद्धा बरी पडतो, कारण त्याला भूमीबद्दल खूप राग आलेला असतो, भूमी ऐकत नाही म्हणून चिडचिड होत असते आणि फायनली हे सगळं फ्रस्ट्रेशन त्याचं निघतं आणि तो दारूचा ग्लास उचलतो. आता एक प्यायल्यावरती दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा प्यायला तो किती वेळ लागतोय, तसंच आकाशचं होतं. एकावरती एक एकावरती एक आकाश दारू पित असतो, पूर्णपणे दारूच्या आहारी जातो. इकडे अभिजित आता एवढंच करून थांबत नाही. आकाशला खूप सारे पेग पाजल्यावरती त्याच्या एका पेगमध्ये आता तो आपल्या इकडे असलेली एक छोटीशी पुडी काढतो. तोपर्यंत आकाशला खूप दारू चढलेली असते, त्याला गरम व्हायला लागतं. गरम व्हायला लागल्यामुळे आकाश आपला कोट काढण्यासाठी उठतो. आकाश ज्या वेळेला कोट काढण्यासाठी उठतो त्यावेळेला इकडे आता बरोबर अभिजित वेळ साधतो. आकाशचं लक्ष नाही असं बघून आता इकडे अभिजित योग्य त्या वेळेत त्याच्या आता बरोबर त्या ग्लासमध्ये ती पुडी टाकतो. पुडी टाकून ग्लास ढवळून पुन्हा ठेवतो. आकाश कोट काढतो आणि पुन्हा तोच ग्लास घेतो आणि पितो. आणि या सगळ्यामुळे आकाशची बेशुद्ध म्हणजे आकाशची शुद्ध हरपते आणि तो पूर्णपणे आता मात्र दारूच्या अधीन होतो आणि ती कसली पावडर त्याच्या अधीन होतो. आणि आता इकडे कार अभिजित चालवत येतो. अभिजितने एखादा पेग प्यायला असेल नसेल तो आकाशला म्हणतो, आकाश थांब, मी गाडीचं दार उघडतो. पण आकाश कुणाचं काही ऐकत नाही आणि ताडकन दार उघडून तो बाहेर पडतो. आकाश इकडे बाहेर पडतो. अभिजितने बरोबर त्याचं काम केलेलं असतं. इथे अभिजित त्याची साथ सोडतो, कारण इथे त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आता आकाशला अडकवण्यासाठी अभिजित पुढची युक्ती करतो. अभिजित या सगळ्यामध्ये आकाशला एकट्यालाच सोडतो, जेणेकरून तो कॉन्फरन्स हॉलच्या दिशेने एकटा जाईल आणि तिकडे अडकेल. बरोबर आकाश त्या दिशेने जायला निघतो, पण मागून रागिणी येते, आकाशला लडखडताना पाहते आणि अभिजितने त्याचं काम चोख केलंय, आता मला पुढचं योग्य करायला पाहिजे असं विचार करत असताना अभिजित येतो. अभिजितला आता मात्र रागिणी म्हणते, अरे वा, तुझं काम तर तू एकदम उत्तम पार पाडलेलं आहेस. यावरती अभिजित म्हणतो, तू काळजी करू नकोस, आता हा आकाश कोणत्याही लायकीचा राहिलेला नाहीये, तो आता कॉन्फरन्समध्ये जाणार आणि सगळी बदनामी करून टाकणार. यावरती रागिणी म्हणते, मोठे मोठे बिझनेस टायकॉन तिकडे बसलेत, जगभरातली सगळी माणसं बसलेत, आता ह्या जगासमोर या बिझनेस टायकॉन समोर आकाश आता आपलं सगळं प्रदर्शन मांडणार आणि महाजन गारमेंटच्या सोबत स्वतः महाजन गारमेंटचा मालक बनण्याच्या किंवा कोणतंही प्रेझेंटेशन देण्याच्या लायकीचा नाहीये हे सिद्ध करणार. यावरती अभिजित म्हणतो, चल आपण सुद्धा बघूया कसा तो काय करतोय ते, ही सगळी गंमत बघायला खरं तर मजा येणार आहे. रागिणी म्हणते, चल गंमतच बघायची आहे तर तिकडे आज जाऊन लाईव्ह बघू. असं म्हणत आता मात्र ते दोघं जण कॉन्फरन्स हॉलच्या दिशेने यायला लागतात. आकाश पण कॉन्फरन्स हॉलच्या दिशेने चाललेला असतो. मध्येच आकाशला कॉन्फरन्स हॉलच्या दिशेने जात असताना भूमी गाठते आणि भूमी त्याला पाहते. भूमीला आकाशला पाहिल्यावरती जबरदस्त धक्का बसतो आणि तिच्या लक्षात सगळ्या गोष्टी पटकन येतात की रागिणीने या सगळ्यामध्ये आकाशला मुद्दामच दारू पाजलेली आहे, जेणेकरून आकाश या कॉन्फरन्स हॉलमध्ये जाऊन तमाशा करेल आणि त्याची व्यवस्थित मीटिंग होणार नाही आणि सगळ्यांच्या समोर आकाशचं नाव डाऊन होईल. मग भूमी आकाशला थांबवते. आकाश काही ऐकायला तयार नसतो, तो भूमीचा हात झटकून जात असतो. भूमी त्याला धरते हाताला, आकाश तू दारू प्यायलास? आकाश आज इतकी मोठी कॉन्फरन्स आणि तू दारू पिऊन आलास? असं म्हणत तिथेच असलेल्या एका वॉशरूममध्ये भूमी त्याला घेऊन येते. फटाफटा त्याच्या तोंडावरती पाणी मारायला लागते. आकाश काय चाललंय तुझं? आकाश काय चाललंय तुझं? काही वेळ आकाशला काहीच कळत नसतं. भूमी आले, आपण दारू प्यायलो, ती आपल्याला दारू उतरवण्यासाठी पाणी मारते. भूमी बराच वेळ फटाफट फटाफट पाणी मारत असते, जेणेकरून आकाशची शुद्ध परत येईल, आकाशला या सगळ्यातून बाहेर पडायला मदत होईल. पण इतकी सगळी दारू पेलेली असते की भूमीचे प्रयत्न या सगळ्यामध्ये विफळ होत असतात. भूमी या सगळ्यामध्ये आकाश आकाश उठ, आकाश उठ असं ओरडून ओरडून सांगत असते, पण आता आकाशला या सगळ्यामध्ये शुद्ध काही येत नसते. भूमी म्हणते, आकाश आपल्या महाजन गारमेंटच्या नावाला धब्बा लावायला निघालास का तू? या सगळ्यामध्ये आता मात्र तुला बिझनेस मीटिंग अटेंड करायची होती आणि तिथे दारू पिऊन आलास. यावरती आकाश म्हणतो, तुझ्यामुळे, तुझ्यामुळे. भूमी म्हणते, मी काय केलंय? यावरती आकाश म्हणतो, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. यावरती भूमी सांगते, माझं पण तुझ्यावरती खूप प्रेम आहे. आकाश म्हणतो, मग तू माझं का ऐकत नाहीयेस? तू मला का त्रास देतेस? भूमी सांगते, मी तुला काय त्रास दिलाय आकाश, तू मला सांग बरं. यावरती आकाश म्हणतो, तू आईवरती खोटे आरोप करतेस, तू आईवरती सूड उगवतेस, ते मला नाही आवडत आहे भूमी. यावरती भूमी म्हणते, आकाश तू विचार कर ना, मी सूड नाही उगवत आहे, मी कोणत्याही प्रकारे सूड नाही उगवत, कोणत्याही प्रकारे मी खोटं नाही बोलत आहे, मी जे खरं आहे तेच बोलते. यावरती आता आकाश चिडतो आणि नाही, माझ्या आईला बदनाम करण्यासाठी तुझी ही ट्रिक आहे आणि तीच तू ट्रिक करते आहेस, तू माझ्या आईला बदनाम करतेस, तू माझ्या आईला बदनाम करतेस, असं ओरडून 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 आता आकाश सांगायला लागतो. त्यावेळेला मग मात्र भूमी त्याला सांगायला लागते, नाही, मी कोणत्याही प्रकारे काहीही चुकीचं केलेलं नाहीये, मी कोणत्याही प्रकारे काहीही चुकीची वागलेली नाहीये आकाश. या सगळ्यामध्ये मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, मी तुला तेच सांगते आहे, हे सगळं चुकीचं आहे. तुझ्या मनामध्ये बिंबवलेला हा जो प्रकार आहे तो चुकीचा आहे. आकाश म्हणतो, नाही, माझी आई चुकूच शकत नाही. त्यावरती भूमी म्हणते, तो विषय ठेव बाजूला, मला त्या विषयाशी काही देणं घेणं नाही, तुझी आई आणि तू, पण या सगळ्यामध्ये तू आत्ता जे वागतोयस ते बरोबर आहे. आपल्या कंपनीची इतकी मोठी मीटिंग आणि या मीटिंगला तू असा दारू पिऊन आलास हे बरोबर आहे? मला तुझं वागणं पटत नाही. आकाश बोल, तू जे केलंस ते बरोबर आहे? असं म्हणत भूमी आकाशला जाब विचारते. आकाश म्हणतो, नाही भूमी, मी चुकलो, भूमी मी चुकलो, मी असं करायला नको होतं, मी पुन्हा दारू नाही पिणार. भूमी म्हणते, तेच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करते, मी सुद्धा तुझ्यावरती तितकंच प्रेम करते, पण तुला आता शुद्धीवरती यायला पाहिजे. कोण आपलाय कोण परकाय हे तुला कळायला पाहिजे. तुला दारू पाजणारं कोण आहे, त्या दारू पाजणाऱ्याचं काय इंटेन्शन, काय हेतू होता हे तुला माहिती आहे? नाही माहिती. आकाश शुद्धीवरती ये, तुला ही कॉन्फरन्स अटेंड करायची आहे, असं म्हणत भूमी पाणी मारायला लागते. आकाशला तोंडावरती पाणी मारत मारत त्याला शुद्धीत आणण्याचा प्रयत्न करायला लागते, जेणेकरून आकाश शुद्धीत येईल आणि ही मीटिंग अटेंड करेल. आकाशला कुठेतरी रिअलाइज होतं की नाही, अभिजितने आपल्याला दारू पाजून खूप मोठी चूक केले किंवा अभिजितचं ऐकून दारू पिऊन आपण खूप मोठी चूक केले आणि आता आकाश सॉरी भूमी, सॉरी भूमी, सॉरी भूमी असंच बोलत असतो. पण तोपर्यंत भूमी आकाशला जितके शुद्धीत आणण्याचे प्रयत्न करत असते ते प्रयत्न पूर्णपणे विफळ ठरत असतात, कारण नुसतीच दारू आकाश प्यायलेला नसतो, त्या दारूसोबत कसली तरी पावडर ज्याच्यामुळे आकाशची नशा उतरत नसते अशी पावडर टाकलेली असते आणि त्यामुळे आता मात्र भूमीला हे सगळं करणं खूप कठीण जात असतं. त्याच वेळेला इकडे रागिणी आणि आता अभिजित हे दोघं जण कॉन्फरन्स हॉलमध्ये एंट्री करतात. ज्या वेळेला दोघं जण कॉन्फरन्स हॉलमध्ये येतात, पाहतात तर काय, तिथे तर आकाश आलेलाच नसतो. मग आता रागिणी म्हणते, काय रे अभिजित, म्हणजे आपण त्याला येताना पाहिलं होतं ना याच दिशेने, मग या दिशेने जर का आपण त्याला येताना पाहिलं तर आत्ता कुठे आहे हा, हा गायब कुठे झाला? यावरती अभिजित म्हणतो, आई अगं त्याची हालत बघितलीस ना, त्याला इतका काही मी दारू पाजलाय ना की दारूच्या नशेमध्ये त्याला आपण कुठे जातोय काय जातोय हे काय कळलंच नसणार आहे. यावरती रागिणी म्हणते, नाही रे, पण आपण त्याला याच दिशेने येताना पाहिला होता. यावरती अभिजित म्हणतो, हो आपण पाहिला होता या दिशेने त्याला येताना, पण खरं सांगू का तर तो इतका दारू प्यायला होता ना की या सगळ्यामध्ये तो गडबड गडबड करत कुठेतरी पडला असेल. पडला असल्यावरती मग आपल्या स्टाफने काय केलं असेल या सगळ्यामध्ये त्याला आपल्या केबिनमध्ये नेऊन बसवलं असेल, त्यामुळे आत्ता बसला असेल तो केबिनमध्ये. मला नाही वाटत तिकडून तो उठून पुन्हा इकडे येण्याच्या लायकीचा आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र दोघंजण खुश होतात. चला काही का होईना, कॉन्फरन्स हॉलमध्ये तो आला नाही तर नाही, पण आता कॉन्फरन्स तर नाही होणार आणि लोक सगळी चर्चा करणार आणि आता या सगळ्यामध्ये लोकांना कळणार की आकाशने हे सगळं आपली म्हणजे आपलं शब्द पाळलेला नाही आहे किंवा वेळेवरती आलेला नाही आहे, ही कॉन्फरन्स वाया घालवली. म्हणून दोघंजण वाट पाहत असतात की आता चला गोंधळ होईल, तमाशा होईल आणि या तमाशा बघायला मजा येईल. तोपर्यंत आता इकडे कॉन्फरन्सला आलेल्या लोकांच्यामध्ये चर्चा सुरू होते. ते लोक सांगायला लागतात, काय चाललंय, आकाश महाजन कुठे आहेत? यावरती रागिणी सांगायला लागते, आकाश महाजन ना आत्तापर्यंत यायला हवे होते. यावरती त्यातली एक बाई म्हणते की आत्तापर्यंत कधीही आम्ही इकडे आलो तर महाजन गारमेंटच्या इकडून आम्हाला निराशा झाली नाही. आकाश महाजन हे वेळेच्या आधी असतात, पण आज काय असं झालं, त्यांनी वेळ नाही पाळली का? म्हणजे ते नेहमीच वेळेच्या आधी इकडे येतात, मग आज त्यांच्याकडून असं कसं चूक घडली? असं म्हणत ती बाई आता बोलायला लागते आणि आता रागिणीला तेवढंच हातात भेटतं. हो ना, काही कळतच नाहीये. आता आकाश जर का आला नाही तर कॉन्फरन्स होणार कशी? खरंच आकाशने इतकं बेजबाबदार वागायला नको होतं. असं म्हणत रागिणी मुद्दामच कॉन्फरन्समधल्या लोकांना, जगभरामधून आलेल्या बिझनेस टायकॉनना ती आता मुद्दाम मॅन्युपुलेट करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तिला या सगळ्यामध्ये आता मात्र आकाशची बदनामी करता येणार असते, आकाशची या सगळ्यामध्ये बदनामी होणार असते आणि तीच तिला हवी असते. आता हे सगळं चालू असताना तिला कळत नाही की या सगळ्यामध्ये आपण सगळा बॉम्ब फुटण्याची ती वाट पाहत असते. हे सगळं चालू असताना आता तिकडे भूमी येते आणि काहीही काळजी करू नका, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ही मीटिंग होणार, ही मीटिंग केली जाणार आणि आता भूमी महाजन ही आलेली आहे आणि आकाश महाजन सुद्धा येणार असं म्हणत इकडे आता भूमीने मोठा स्फोट केलेला असतो आणि सगळे जणांच्या समोर भूमीने छानपैकी कॉन्फरन्स अटेंड केलेली असते, आकाशची सगळी दारू सोडवलेली असते, त्या दारूमधून त्याला बाहेर काढलेलं असतं आणि कॉन्फरन्स छान पार पडते. मग ती रागिणीच्या रूममध्ये येते. रागिणीच्या रूममध्ये आल्यावरती आता मात्र भूमी सांगायला लागते, काय झालं या सगळ्यामध्ये तुम्ही कितीही कुरघोड्या कितीही कारस्थानं करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मी माझ्या आकाशला या सगळ्यामधून बाहेर काढीन, तुमच्या या कारस्थानामधून आकाशची मी सुटका करणार आहे असं म्हणत भूमी आता बाहेर येते. आकाश म्हणतो, भूमी तू आईच्या इकडे गेली होतीस का? यावरती मग आता भूमी सांगते, हो, पण आकाश तू आता या सगळ्यातून बाहेर पड, किती काही झालं तरी कोणी तुला दारू पाजली, कोणत्या कारणासाठी दारू पाजली हे तुला समजलंय का? आणि मी तुला एक सांगते, यापुढे जर या दारूला तू हात लावलास, दारूला हात लावलास तर आत्ता तुझ्या घरातून मी बाहेर पडलेली आहे, पण तुझ्या आयुष्यातून बाहेर पडायला मला वेळ लागणार नाही. माझी शपथ आहे, तुला बाळाची शपथ आहे, यापुढे दारूच्या थेंबाला हात लावायचा नाही असं म्हणत भूमीने आकाशकडून वचन घेतलंय. रागिणी अभिजितचा खरा चेहरा समोर आणलाय आणि इथून पुढे मालिका पाहायला फारच रंजक ठरणार आहे.